हॅलो गाईस, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. मी आता आलो अहिल्यानगरच्या रेल्वे स्टेशनला आणि इथून मी डायरेक्ट आपल्या अंमळनेरपर्यंत जाणार आहे आणि तुम्हाला इथलं दाखवतो मी की कसं काय. आता मी तिकीट वगैरे घेतलं आहे, तर अंमळनेरला जे तिकीट आहे ना जाण्यासाठी ते ट्वेंटी फाय रुपये पर पर्सन आहे. आणि इथला जो टायमिंग आहे ना तो नऊ वाजून पंधरा मिनिटांनी सुटणार आहे. तर हे बघा इथं असा बोर्ड लावलेला आहे, तर ते बोर्डवरती लिहिलेलं आहे. तर बघा दोन नंबरचाच आहे तो, नऊ वाजून पंधरा मिनिटांनी आहे. तर मी आता जातो, तुम्हाला दाखवतो कुठल्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे आणि तिथलंच थोडंफार दाखवतो जेवढं काय दाखवण्यासारखं आहे ते. चला आपण तिकीट काउंटर तिकडे, तिकीट काउंट तिकीट घेतल्याच्या नंतर इथून तुम्हाला मध्ये जायचं आहे. आणि आता मी चेक करतो की कुठल्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे आपली ट्रेन, मग तुम्हाला दाखवतो. तर आपली ट्रेन आलेली तुम्हाला दाखवतो. हा बघा हा प्लॅटफॉर्म आहे एक, येथे येऊन ट्रेन थांबते, ते ऑलरेडी ट्रेन थांबलेली बघा, हे प्लॅटफॉर्म आहे. आणि आता मी जातो त्या ट्रेन तिकडं क्रॉस करून. कुठलं हे बघा इथून जायचं. हे बघा पूर्ण ट्रेन खालीच आहे. हे बघा हे अंमळनेर ट्रेन बघा, असं काही नजर आहे. हे बघा आजीबाई यायला लागले खालून वरती, पूर्ण खाली ट्रेन आहे पूर्ण. हे बघा ट्रेन आपली हललेली आहे. हे बघा आता जायचं आहे. शूट करताना जरा केअरफुल या, जरा लांबनं शूट करा कारण की प्रॉब्लेम येऊ शकतो. हे बघा असं इलेक्ट्रिकचं काम आहे जे की आपल्या तिकडे पण होणार आहे आणि चालू आहे सध्या आता. आता इथून नंतर पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी. सध्या ट्रेनमध्ये घुसल्यानंतर तुम्ही कुठल्या पण डब्यामध्ये सध्या बसू शकता, कारण सध्या तरी असं काही नाही आहे, म्हणजे मला तरी काही जाणवलं नाही. हे बघा असे सीट वगैरे आहेत मध्ये.
हे बघा इकडे झोपडे करून लोक राहतात. इकडे पण काम चालू आहे पटऱ्यांचं, काहीतरी काम चालू आहे. इथं पण काहीतरी होत आहे. ते बघा आता न्यू आष्टीच्या मागच इलेक्ट्रिक जे काम आहे ना, सॉरी इलेक्ट्रिकचे जे काम चालू आहे ना, आता त्याच्या इथं डेपो झालेला आहे. हे बघा असा डेपो होईल आपल्या आपल्या तिकडे बीडला पण, किंवा जेवढे जे स्टेशनचं काम राहील ना तिथं असं डेपोचं काय आहे, इलेक्ट्रिक डेपोचं काम होतं. हे बघा असं किती मोठी डीपी आहे, इथं काम चालू आहे सध्या. खूप मोठे डेप डेपो आहे हा. न्यू आष्टी आलेली, सॉरी न्यू आष्टीच्या मागं नाही, न्यू आष्टीमध्ये. हे बघा न्यू आष्टीचा बोर्ड लागला आहे. तुम्हाला बीडच्या स्टेशनवरती अशा पेट्या दाखवल्यात बघा, अशा लावते. त्याचं काय वर्क नाही मला माहीत काय आहे. आणि सिग्नलचं काम जागा आहे, सिग्नलचं काम झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो वाटलं थोडं. हे बघा हा कसला भारी व्ह्यू दिसतो. हो फाईन फायनली आपला जो स्टॉप आहे ना तो आलेला आहे अंमळनेरचा. आणि तिथून जो टायमिंग आहे ना येण्याचा तो नऊ पंधरा आहे आणि जाण्याचा जो टायमिंग आहे ना, इथं पोहोचण्याचा टायमिंग आहे ना तो नऊ प बारा पंचवीस आहे. तर बरोबर टायमिंगला आली, थोडंसं थोडं लवकर आली. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना एक गोष्ट आहे ती म्हणजे काय माहिती का, इथं आल्याच्यानंतर तुम्हाला अंमळनेरला जाण्यासाठी काहीच शूटिंग आहे. तर अंमळ तिथं अंमळनेरला आल्याच्यानंतर तुम्हाला जाण्यासाठी ना मेन म्हणजे काहीच नाही ग. आता इथून मला बघावं लागेल की इथून डायरेक्ट अंमळनेरला आता मला बस स्टॉपला जावं लागेल आणि तिथून मला बीडला जायचं आहे. तर आता इथं आल्याच्यानंतर तर मला काही दिसलं नाही, पूर्ण सगळं पॅ हे आहे पॅ पॅक आहे. पण आता इथून ना ॲटो ना काहीच नाही, कारण की एवढं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रेनमध्ये भरपूर लोकं आता यायला लागले बरं का, म्हणजे भरपूर लोकं. ज्या डब्यामध्ये मी होतो ना तिथं जवळजवळ दहा पंधरा जण होते आणि पुढच्या डब्यामध्ये पण काय होते. तर बघायला सांगायचं म्हणजे की भरपूर लोकं आहेत. तर आता या असे आणि तिकडे वॉकिंग स्टेअर पण बनवलेला आहे. तर हे आहे असं स्टेशन. तर नऊ पंधरा वाजता नऊ नऊ वाजून पंधरा मिनिटाने संघ अहिल्यानगरहून येते आणि बारा बारा वाजून पंचवीस मिनिटाने अंमळनेर स्टेशनला पोचते. तर हे असं आहे इथलं अपडेट. तर भारी वाटलं मग नवीन म्हणजे येऊन, आणि फर्स्ट टाईमच आलो मी अंमळनेर स्टेशनला. आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे की मला इथून जायचं आहे तिकडं. आता इथं कसं जायचं ते बघावं लागेल मला, इथं विचारावं लागेल लोकलच्या इथले जे काम आहेत वर्कर लोकांना.
तर तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. एक नवीन अपडेट भेटली, त्याच्यामुळे मी परत रेकॉर्ड करायला लागलो आहे. मी जसं स्टेशनहून खाली उतरलो, तुम्हाला एक प्रश्न पडला होता की इथं अंमळनेरला इथं स्टे इथं कसं येऊ. तर तुम्हाला जर यायचं असेल ना अंमळनेरला तर तुमच्या ह्याच्यावर या, म्हणजे तिथून काही येण्यासाठी काही गाडी वगैरे नाही. तर मी जसं ट्रेनमधून खाली उतरलो ना तसं ना एक ते ते मामा भेटले, टी सी मामा, जे की तिकीट द्यायला आले होते. तर त्यांना मी बोललो तर ते बोलले की आम्ही तिकडेच जाणार आहेत, पण थोडं दहा पंधरा मिनटं थांब. तिथून मग त्यांनी मला इथं सोडलं अंमळनेरला. आणि तिथून येताना ते बोलले की एक दोन आठवड्यामध्ये बीडपर्यंत ट्रेन चालू होणार आहे, जे की इलेक्ट्रिक ट्रेन नसणार आहे, ती इंजिनवरती ट्रेन आहे. तर ती डायरेक्ट अहिल्यानगरवरून डायरेक्ट बीडला चालू होणार आहे, पण अजून कन्फर्म नाही, पण त्यांचं असं डिस्कशन चालू आहे. तर पण ती जी ट्रेन चालू होणार आहे ना ती इंजिनवर चालू होणार आहे, इलेक्ट्रिक नाही होणार चालू. तर हे एक तुम्हाला अपडेट द्यायची होती म्हणून म्हणलं आठवलं म्हणून तुम्हाला सांगतो.